नमस्कार, मी ज्योती तुसांबड, Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत करते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात एका पोलिसाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे बीड दौऱ्यावर आले असता त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात केलेल्या एका बीड पोलिसाला सातारा पोलिसाने मारहाण केली आहे. या प्रकरणी अंमळनेर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुक्रवारी बीडच्या आष्टी तालुक्यातील तारकेश्वर गडावर आले होते. याच ठिकाणी बंदोबस्तावर असलेल्या बीड पोलीस कर्मचाऱ्याला सातारा येथील पोलिसाने मारहाण केली. तसेच संबंधित पोलिसाने शासकीय कामात अडथळा निर्माण केला. हा सगळा प्रकार शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडला. या प्रकरणी अंमळनेर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामकिसन बाबासाहेब केकान, वय 29, राहणार महेंदा, तालुका आष्टी असे मारहाण करणाऱ्या पोलिसाचे नाव आहे. केकान हे सातारा पोलीस दलात कार्यरत आहेत. शुक्रवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा तारकेश्वर गडावर दौरा होता. त्यासाठी बीड पोलिसांनी तगडा बंदोबस्त तैनात केला होता. मंदिराकडे जाणाऱ्या काही मार्गावर पोलिसांनी बॅरिकेड्स लावले होते. तेथे आरसीपीचे जवान तैनात होते. याचवेळी केकान हे तेथून आत जाण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी आरसीपीच्या जवानांनी आरोपी पोलीस केकान यांना रोखले, परंतु त्यांनी बीड पोलीस दलातील एका कर्मचाऱ्यावर हात उचलला. त्यानंतर इतर कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतले. पोलीस कर्मचाऱ्याने हा प्रकार वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितला. त्यानंतर केकान यांचे पालक आणि इतर लोकांनी मध्यस्थी करत बीडच्या पोलीस कर्मचाऱ्याची माफी मागितली. त्यामुळे अंमळनेर पोलीस ठाण्यात दखलपात्र ऐवजी अदखलपात्र गुन्हा नोंद झाला. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.